shreeswamisamarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला एक लाईक केल्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार मानते. आजचा व्हिडिओ हा खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये प्रत्येक समस्येला, मग ती समस्या चांगली असो किंवा वाईट असो, प्रत्येक समस्येला तुम्ही सामोरे जाता. त्याच्यापैकी करणीबाधेची एक समस्या तुम्हाला माहीत नसेल, पण जर ती तुमच्यासोबत घडत असेल तर तुम्ही सावध व्हा. त्याच्यावरच आजची ही महत्त्वपूर्ण माहिती आहे. आणि त्याच्यावर आपण काय म्हणजे ही जे कोणी करणी करत असेल किंवा कोणी najardosh झालेला असेल, आपल्या घरात अशा गोष्टी का घडतात, त्याच्यावर उपाय काय आहेत, सेवा काय आहेत, त्याच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्हाला माहिती आहे का करणी म्हणजे काय आहे? बऱ्याच जणांना मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई करणी म्हणजे काय असतं. तर करणी हा असा प्रकार आहे की ज्याच्यामुळे आपल्याला आपल्या घरावर जर आपलं चांगलं चाललेलं असेल, समजा आपल्या घरात जर आर्थिक अडचण आहे पण ती आजच्या परिस्थितीला खूप चांगली चाललेली आहे, खूप म्हणजे खूप, जसं आपला की आपण म्हणतो ना, आपण दुसऱ्याशी आपले भावबंदकी असेल, आपले नातेवाईक असतील किंवा आपले मित्रमैत्रिणी असतील, त्यांच्यापेक्षाही जर आपण खूप साऱ्या गोष्टींनी पुढे असू, म्हणजे कसं की आपण पैशाच्या बाबतीतही खूप श्रीमंत आहोत, खूप चांगले आहोत, आपल्याला पैशाच्या बाबतीत कधीही काही अडचण येत नाही, किंवा आपल्या हेल्थविषयी म्हणजेच आपल्या आरोग्याविषयी, आपल्या तब्येतीविषयी आपल्याला कधीच म्हणजे असं आजारपण आलेलं नाही, कधीच आपल्या घरात किंवा भांडणं होत नाहीत, नवरा बायकोची भांडणं होत नाहीत, आई वडिलांची बहीण भावाची होत नाहीत, सासू सुनेची होत नाहीत, सगळं व्यवस्थित आहे, छान आहे, समाधानी आहे, सगळं व्यवस्थित चाललेलं असताना आणि आपलं चांगलं चाललेलं बघून जे कोणी आपल्यावर समोरच्याला आपलं चांगलं चाललेलं देखवत नाही, बघवत नाही, म्हणून ते आपल्यावर करणी करतात, म्हणून ते आपल्यावर नजर लावतात. आपण म्हणतो ना नेहमी की आपल्या घराला कोणाची तरी नजर लागलेली आहे किंवा कोणीतरी काहीतरी केलेलं आहे, पण ते आपल्याला ओळखता येत नाहीत. जेव्हा आपल्या घरावर नजर लागलेली असते, बाधा झालेली असते, तेव्हा आपल्या घरामध्ये सुरुवात आपल्या घरापासून असते, घरातल्या व्यक्तींपासून असते. आपल्या घरात इतके अद्भुत असे बदल बघायला मिळतात आपल्यावर की आपण म्हणतो की हे अचानक असं काय घडतंय, खूप दिवस झाले आपल्या घरामध्ये खूप छान चाललेलं होतं, सगळं छान वातावरण होतं, आनंदीमय होतं, सुखी होतं, समाधानी होतं, पण अचानक असं काय झालं की आपल्या घराला नजर लागली. तर नजर लावणारेही तुम्हाला सांगते आपल्या जवळचेच असतात, मग ते मित्रमैत्रिणींमधले असू द्या, नातेवाईकांमध्ये असू द्या किंवा आपले वेलफिशर म्हणतो ना ते असू द्या, कुणीही असू द्या, पण ती जवळचीच व्यक्ती असते, कारण जवळच्या व्यक्तीलाच आपल्या घरातला खडा ना खडा माहीत असतो. त्याच्यामुळे त्यांच्या हातूनच आपल्या घरावर करणी झालेली असते, नजर लागलेली असते. पण ती ओळखायची कशी? समजा जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण येतंय, सतत आजारपण म्हणजे काय, तर घरातली जे करता पुरुष आहे किंवा घरातले लहान मोठे व्यक्ती आहेत, एकाचं झालं की दुसरी आजारी पडते, दुसऱ्याचं झालं की तिसरी आजारी पडते, पण असा आजारपण येतो की डायरेक्टली तो मृत्यूच होतो. असे आजारपण येत असतील किंवा जर घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडणं होतात, काहीच कारण नाही आहे, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, तरी पण अशा काही कारणांवरून त्यांच्यामध्ये भांडणं होतात की ती टोकाला जातात, असे भांडणं होतात. त्याच्यानंतर सासू सुनेचे होतात, सूनबाई खूप समजून घेतात सासूबाईंना, सासूबाई कधी कधी समजून घेतात, पण तरीही त्यांच्यामधले भांडणं इतके टोकाला जातात की अक्षरशः त्यांचा संसार उद्ध्वस्त व्हायला येतो, इतक्यापर्यंत घराचे पण भांडणं होतात काहीच कारण नसताना. तशा वेळेस तुम्ही समजून जा की तुमच्या घराला कोणाची तरी नजर लागलेली आहे, najardosh आहे, कोणीतरी काहीतरी केलेलं आहे. तिसरी गोष्ट अशी की तुम्हाला जर सतत असं वाटत असेल की मला काहीतरी डिप्रेशन आलेलं आहे, सतत टेन्शन आलेलं आहे, भीती वाटती आहे किंवा काहीतरी माझ्या मनावर डिप्रेशन आहे, काहीतरी दबाव आहे कशाचा तरी, सतत रात्री झोपताना पण विचित्र अशी स्वप्न पडतात, काहीतरी वेगळंच दिसतं, कसला तरी आवाज येतो, रात्रीचं दचकन जाग येते किंवा असं स्वप्नात असताना कोणीतरी तुम्हाला उठवल्याचं जाणवतं किंवा स्वप्नात तुम्हाला एखादी बाई केस सोडून दिसता, केस मोकळे सोडून दिसते किंवा डोक्याला असं कुंकू वगैरे आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी तुमच्यासोबत जर घडत असतील ना तर तुम्ही समजून जा की तुमच्यासोबत काहीतरी वाईट बाधा झालेली आहे, najardosh झालेला आहे. त्याच्यानंतर तुमच्यासोबत जर अचानक तुम्हाला असं वाटतंय की आज दिवस दिवस आपण झोपून राहावं, काहीच करायची इच्छा होत नाही. समजा तुम्ही जर जॉबला असाल तर तुम्ही जॉबला सुद्धा तुमची जाण्याची इच्छा होत नाही, काम करण्याची इच्छा होत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला एखादं काम जर तुम्ही उत्साहाने करायला घेतलं तर ते असं वाटतं लगेच मी बाजूला ठेवून द्यावं, म्हणजे त्याच्यातला उत्साह निघून जातो. कायमचं असं झोपून 24-24 तास जरी झोपलं तरी पण तुम्हाला अशी झोप झाल्यासारखी वाटत नाही, डोकं जड जड येतं, डोकं जड जड येणं, कामावर लक्ष न लागणं, काहीच करावंसं वाटत नाही, काहीच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये तुमच्यावर कोणीतरी काळी जादू केलेली असते, कोणीतरी तुम्हाला najardosh लावायचा प्रयत्न केलेला असतो. ते का लावतात की एखादी आपल्या म्हणतो ना आपण तुलना, ही व्यक्ती आपल्या पुढे जाऊ द्यायची नाही किंवा ह्या व्यक्तीचं चांगलं झालेलं आपल्याला बघवत नाही, अशाच व्यक्ती आपल्या घरावर आपल्या व्यक्तींवर najardosh लावतात. ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्यासोबत घडत असतील तर तुम्हाला एक सांगते, तुम्ही नक्की सावध राहा. तुमच्या घरात समजा एखादी व्यक्ती आहे, तिचं लग्न जमत नाहीये, तर लग्न जमण्यामध्ये सुद्धा ही काळी जादू केली जाते. ती चांगली आहे सगळ्या गोष्टीने, जॉब चांगला आहे, सगळं चांगलं आहे, दिसायलाही ती व्यक्ती चांगली आहे, पण लग्न जमत नाहीये किंवा जॉब लागत नाहीये, जॉब लागला तर लग्न जमत नाहीये, लग्न जमलं तर मुलं बाळ होत नाहीयेत. अशा जर अडचणी आल्या तर समजून जा की तुमच्या घरावर कोणीतरी करणीबाधा केलेली आहे. त्याच्यानंतर मुलाचं आणि वडिलांचं जमत नाहीये, भांडणं होतात, तर अशा वेळेस सुद्धा समजून जा की तुमच्या घराला कोणाची तरी नजर लागलेली आहे, त्या व्यक्तीवर काहीतरी काळी जादू केलेली आहे, ब्लॅक मॅजिक केलेला आहे. समजा तुमचा एखादा व्यवसाय आहे, त्या व्यवसायात तुम्हाला अगोदर खूप म्हणजे खूप बक्कळ असा पैसा होता, खूप बरकत होती, पण अचानक येऊन सगळं काही उद्ध्वस्त झालं. जो काही पैसा होता तो पण तुमच्याकडे राहिला नाही. तुम्ही कर्ज घेतलेलं होतं, ते कर्जातही तुम्ही डुबून गेलेला आहात, तुमचा व्यवसायही पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे, तुम्हाला जी काही नोकरी होती ती नोकरीसुद्धा गेलेली आहे. अशा बाबतीत सुद्धा तुम्ही समजून जा की कोणाचा तरी तुम्हाला najardosh झालेला आहे, तुमच्या घरावर तुमच्यावर कोणीतरी काळी जादू करत आहे. ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वपूर्ण आहेत. हे तुमच्यासोबत जर घडत असेल तर नक्की सावध राहा. हे मी तुम्हाला परत परत का सांगते आहे, ह्याच्यामुळे आपलं आयुष्य बर्बाद होतं. तर हे आयुष्य आपलं बर्बाद होऊ नये त्याच्यासाठी आपण जर आतापासूनच आपल्या आयुष्याची, आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची जर काळजी घेतली तर निश्चितच या समस्येपासून आपल्याला सुटका मिळू शकते. तर याच्यावर स्वामी समर्थ महाराजांनी खूप छान असे उपाय दिलेले आहेत. तर तुम्ही जर ही सेवा केली तर नक्कीच तुम्ही या समस्येतून, या अडचणीतून कायमचे दूर निघून जाल. बघा, तुम्हाला माहिती आहे, दत्त महाराज म्हटलं, नवनाथ महाराज म्हटलं की नक्कीच या बाधेवर आपल्याला 100% उपाय मिळतो. तर तुम्ही जर फक्त दत्त महाराजांचा श्रीपाद श्री वल्लभाय नमः या मंत्राचा जप जरी केला, हे झोपताना सेवा करायची आहे तुम्हाला, किंवा दिवसात तुम्हाला कधी जरी वेळ मिळाला तरी ही सेवा तुम्ही मनापासून करायची आहे. तुम्हाला हा मंत्र मी परत सांगतेय, श्रीपाद श्री वल्लभाय नमः ही सेवा तुम्हाला करायची आहे. एक माळ, रोज एक माळ करायची आहे.
त्याच्यानंतर आपल्याला सर्वांना माहिती आहे गुरुचरित्राचं पारायण. गुरुचरित्राचं पारायण करा. त्यातली त्यात तुम्हाला 14वा अध्याय रोज वाचायचा आहे. गुरुचरित्र ग्रंथातला 14वा अध्याय तुम्हाला रोज वाचायचा आहे, रोज. असं तुम्ही जवळजवळ 41 दिवस करून बघा. 41 दिवस करून बघा. गुरुचरित्रातला 14वा अध्याय तुम्हाला वाचायचाच आहे. तिसरी सेवा म्हणजे किंवा उपाय समजा, दर गुरुवारी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेऊन प्रत्येक घराच्या कोपऱ्यात तो नारळ उतरवायचा आणि बाहेर फेकून द्यायचा. असं तुम्हाला ह्या 2-3 सेवा जर तुम्ही केल्या तर निश्चितच 2 ते 3 महिन्यामध्ये तुम्हाला इतका छान बदल दिसून येईल, इतका छान बदल दिसून येईल की जो कोणी करणी करणारा आहे तो स्वतः तर एकदम संकटात तर अडकलच, पण त्याच्यावर त्याने जी काही आपल्या घरावर बाधा केलेली आहे, najardosh केलेला आहे, ती बाधा त्याच्यावरच परत उलटून जाईल, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं ह्या सेवा करायला तुम्ही विसरू नका. जर ह्या गोष्टी सतत तुमच्यासोबत घडत असतील तर निश्चित सावध राहा आणि ह्या दिलेल्या सेवा तुम्ही मनापासून करा. तुमची जी काही करणीबाधा आहे ती निश्चितच दूर निघून जाण्यास मदत होईल, हे 100% खरं आहे. कारण तुम्हाला तुमचं आयुष्य जर वाचवायचं असेल, तुम्हाला तुमच्या आयुष्यात जर सुखी समाधानी राहायचं असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला पाळायलाच पाहिजेत. आणि ह्या सेवा करताना तुम्ही नियम कोणते पाळायचे आहेत बघा. मांसाहार वर्ज्य आहे, मांसाहार करायचा नाही. जोपर्यंत तुम्हाला या सेवेचा फरक जाणवत नाही किंवा तुमच्या घरात जोपर्यंत गोष्टी सुरळीत होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही. ह्या सेवा चालूच ठेवायच्या आहेत. नंतर कोणी मद्यपान धूम्रपान करत असेल तर ती सुद्धा करायचं नाही. असे 2 नियम तुम्ही जर कडकडीत पाळले, सेवा केली तर निश्चितच दत्त महाराजांची तुमच्यावर आणि तुमच्या घराण्यावर, कुटुंबावर सदैव कृपा राहील आणि तुम्ही त्या संकटातून कायमचे निघून जाल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. खरंच जेव्हा तुम्ही स्वामींचे चरण धरता, दत्त महाराजांचे चरण धरता, तेव्हा तुमच्या आयुष्यामधल्या ज्या काही अडचणी आहेत त्या निश्चितच दूर होण्यास मदत होते. आणि गुरुचरित्र ग्रंथाची ताकद इतकी अगणित आहे, इतकी अगणित आहे ना, तुम्ही जे कोणी नवीन सेवेकरी असतील ना त्यांनी फक्त एकदा गुरुचरित्र वाचून बघा. तुमच्या आयुष्यात जे घडलेलं नाहीये, जे चांगल्या गोष्टी आतापर्यंत कधी घडलेल्या नसतील त्या सुद्धा व्हायला लागतील, ते लक्षात ठेवा. त्याच्यामुळं जे काही मी तो मंत्राचा जप करा. श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. त्याच्यानंतर गुरुचरित्राचं पारायण करा आणि रोज 14वा अध्याय वाचायला विसरू नका. तिसरी म्हणजे दर गुरुवारी नारळ उतारा घरातून करायचा आहे, ती एक उपाय करा. अशा पद्धतीने तुम्ही जर सेवा केल्या तर निश्चितच तुम्ही त्या अडचणीतून दूर व्हाल. तर ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.